नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. एकीकडे असते शिस्तबद्धता तर दुसरीकडे असते प्रेमबद्धता. कौरव शिस्तबद्ध आहेत, पांडवांची सेना प्रेमबद्ध आहे. सगळे वानर इतस्ततः बसले आहेत. भगवान श्रीरामांना रागवता नसते आले का? पण प्रभूंचा स्वभाव तसा नाही. या संपूर्ण वानर सेनेशी भगवंतांचे हृदयाचे प्रेम आहे. श्रीराम महत्कार्य का करू शकले हे जरा जाणले पाहिजे. नियमावर बोट ठेवून केलेली कामे आणि हृदय पिळवटून जीव ओतून केलेली कामे यात एक अंतर असतं. शिस्त असावी पण प्रेमाचा ओलावाही तितकाच असावा. भगवान श्री लक्ष्मणाला सांगतात, लक्ष्मणा तू एक काम कर, या दोघांना आपली सेना बघायची आहे, सेनेची संख्या मोजायची आहे ना रे, जा तू यांना घेऊन जा, सगळी सेना पाहू देत, चांगल्या चांगल्या उत्तम नायकांचा परिचय करून दे, सेनेचे बळ सांग. शुकसारण या दोघांना भगवंतांनी सांगितले, हे बघा, जाऊन आपल्या मालकाला सांगा की हे युद्ध तुम्हाला परवडणारे नाही आणि मला युद्ध करायचे नाही. तुम्हाला इतक्या सरळपणाने अगदी केवळ एवढ्यासाठी सांगतोय की या सेनेचे बळ लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या मालकांचं डोकं जरा ठीक करावं. शुकसारण सगळं बघून परत आले. रावणाला खरं काय ते सांगायला सुरुवात केली. महाराज, काय त्यांचे सेनापती आणि किती ते अफाट सैन्य. रावणाने त्या दोघांना पिटायला सुरुवात केली. त्याच्याजवळ खुशमस्करे ठेवण्याची त्याला सवय होती. दुष्ट माणसासमोर खरं सांगणं आणि त्याच्या हिताचं सांगणं मोठं कठीण असतं. त्या दिवशी सायंकाळची वेळ. लंका द्वीपात 3 पर्वत आहेत. त्यातील एका पर्वताचे नाव त्रिकूट. या त्रिकुटावर हे शहर वसलेलं. सुवेल पर्वतावरती भगवंतांनी आपली सर्व सेना गोळा केली आहे. रावण रोज सायंकाळी आपल्या क्लबात मनोरंजनासाठी जातो. सुवेल पर्वतावरून प्रभू रामचंद्र लंकेचे दिव्यरूप पाहतात. लंकेची समृद्धी पाहिली, लंकेचा देखणेपणा पाहिला. लंका अत्यंत रेखीव शहर आहे, तिथे समृद्धीला पार नाही. भगवान हे सगळं शहर पाहून मोहरून जातात. ते म्हणतात, लक्ष्मणा, बिभीषणा, सुग्रीवा, मला या लंकेचा नाश नाही करायचा. किती सुंदर शहर आहे. अशा प्रकारची समृद्धी निर्माण करण्यासाठी पिढ्यान पिढ्या जाव्या लागतात. नाश व्हायला वेळ नाही लागत. शहाण्या माणसानं युद्ध करू नये, कारण भांडणामध्ये माणसाच्या मनाची फार मोठी शक्ती खर्च होते. जितक्या जास्त लोकांशी तुमचे वैर असेल तितके तुमचे डोके कमकुवत होत जाते. म्हणून कुणाशी वैर करायचे नाही हे ठरवून टाका, तुम्ही सुखी व्हाल. कुणाचं वाईट चिंतायचं नाही. आपल्याला आपले विषय कमी आहेत का? प्रगती तो करू शकतो ज्याचं मन राग आणि द्वेषापासून मुक्त आहे. भगवान असं बोलत असताना शुकसारण यांच्याबरोबर रावण तिथे आला. सुग्रीवाकडून प्रारंभीच शिस्तभंग. आज पहिल्यांदी भगवान श्रीराम आणि रावण यांची दृष्टादृष्ट झाली. पहिल्यांदाच प्रभूंनी रावणाला पाहिले. तिकडे उभे असलेले शुकसारण रावणाला रामाच्या सैन्याची माहिती देत आहेत. इकडे बिभीषण रामांना परिचय करून देतो, तो आमचा दादा रावण.
ती वहिनी मंदोदरी वगैरे असे सगळे बिभीषण रामचंद्रांना दाखवतो. इतक्यात काय झालं, रावणाकडे सुग्रीवानी पाहिलं आणि एकदम सुग्रीवाने उड्डाण करून रावणावर जाऊन कोसळला. रावण खाली कोसळला. रावण खाली कोसळल्यावर एकदम हलकल्लोळ सुरू झाला. क्षणात रावण उठला, सुग्रीवाला बेदम मारायला सुरुवात केली. शेवटी तो रावण होता, त्याच्यापुढे सुग्रीव काय करेल? भगवंतांची पंचायत झाली. आता बाण सोडला तर सुग्रीवाला लागेल की रावणाला लागेल? सुग्रीवाने रावणाला जोरात चावा काढला आणि त्याच्या तावडीतून सुटून पळाला. रावणाला हे ठाऊक होते, सुग्रीव पळण्यात तरबेज आहे, त्याचा पाठलाग करण्यात अर्थ नाही. सुग्रीवाने पुन्हा उडी घेतली आणि रामचंद्रांकडे परत आले. प्रभूंनी विचारले, सुग्रीवा हे तू काय केलंस? सुग्रीव म्हणाला, त्या पापी माणसाला पाहिलं आणि मला राहुलं नाही. सामान्यतः अतिशय श्रद्धाभक्ती असलेले पण शिस्त नसलेली माणसं अशी वागतात. भगवान म्हणाले, सुग्रीवा तुमचे हे वागणं चुकीचं होतं. तुम्ही तुमच्यावर अशा जबाबदारीचा विचार केला नाही. आता रावणाने तुझे काही बरे वाईट केले असते तर? हे लक्षात घे, तू वानर सेनेचा राजा आहे. राजा जर पडला तर सेना हतबल होऊन पळत सुटते. म्हणून जबाबदार व्यक्तींनी फार शिस्तीने वागलं पाहिजे. ज्याला शिस्त नाही त्याला भरवशावर फार मोठी कामे करता येत नाही. आपल्या देशाचा सगळा इतिहास असा आहे. एक नेता पडला की बाकी सगळे पळून जातात. पानिपतच्या युद्धात काय झालं? युद्ध जिंकायच्या बेतात आले असताना सदाशिवभाऊ पडले आणि ते कोसळताच अकारण सेनेत पळापळ सुरू झाली. भारताच्या संपूर्ण अधोगतीची दोन कारणे, एक विश्वासघात आणि दुसरी गैरशिस्त. पैशाच्या प्रलोभनाला बळी पडून नेते जेव्हा राष्ट्राशी गद्दारी करतात किंवा जनता जेव्हा गैरशिस्तीने वागते तेव्हा ते राष्ट्र अथवा समाज वर येऊ नाही शकत. या शिस्तीचे पहिले तत्व आहे आज्ञापालन. आपल्याकडे स्वतःची डोकी चालवण्याची फार सवय आहे. म्हणून समर्थांनी म्हटलंय, करंटे जाहले सर्वे जो तो बुद्धीच सांगतो. 1857चा स्वातंत्र्य युद्धाचा प्रसंग आठवा. खरे म्हणजे देशाला स्वातंत्र्य 1857 साली मिळायला हवे होते. सुंदर योजना आखली होती, पण मंगल पांडेंनी घोटाळा केला. त्याच्या हौतात्म्याबद्दल अत्यंत आदर बाळगूनही हे शिकणं आवश्यक आहे. त्यामुळे एक योजना उघडीस आली की धुळीला मिळाली, त्यात किती किती लोक मारल्या गेले, तात्या टोपे गेले, झाशीची राणी गेली. हा सगळा देशाचा इतिहास त्या मंगल पांडेंना काही राहवले नाही. भावनेच्या भरात अशी काही कृत्य केली. भरवशाची माणसं नेहमी शिस्तीची असावी लागतात. म्हणून तुम्ही जिथे असाल, ज्या ठिकाणी असाल, ज्या संस्थेत असाल, ज्या समाजात असाल, जिथे नोकरी करत असाल, जो व्यवसाय करीत असाल प्रत्येक ठिकाणी आधी स्वतःला शिस्त लावा. दुसऱ्याला शिस्त लावू नका, आधी स्वतःला लावा. आपल्याकडे दुसऱ्याला सुधारण्याची प्रवृत्ती फार आहे. भगवान लंकेवर हल्ला करतात युद्ध जिंकण्याकरता. भगवंत जिंकावे कसे याचा आदर्श समोर ठेवतात. जीवन हा देखील एक संग्राम आहे, तो जिंकावा कसा? एक साधा प्रश्न विचारतो, तुमच्या घरात काही शिस्त आहे का? सकाळी किती वाजता उठायला पाहिजे? रात्री सर्वांनी किती वाजता घरी आले पाहिजे? मुलांना काही शिस्त आहे का? माझ्या मुलाचे मुलीचे मित्रमैत्रिणी कोण आहेत हे मला माहिती आहे का? मुलांनी किती वेळ TV पाहावा, त्यांनी केव्हा TV पाहावा किंवा पाहू नये हे ठरवून टाका. आलेल्या माणसांशी कसं बोलावं हे आपण मुलाला शिकवलं नाही तर कधीच समजणार नाही. तोंडात शिव्या नसाव्या. साध्या गोष्टी ज्यांना कळत नाही त्यांच्या पुढे ब्रह्मज्ञान, भक्ती, वैराग्य हे सगळं फुकट आहे. आपल्या मुलांच्या तोंडी शिव्या नसाव्यात. घरात उद्धटपणा नसावा, आरडाओरडा नसावा. मतभेद असले तरी ते व्यक्त करण्याची एक विशिष्ट पद्धत असावी. आपल्या समाजाने हे गुण आत्मसात केल्याशिवाय आपल्याला प्रगती करता येणार नाही. संपत्ती वाढली तर सुखी हो ही कल्पना सोडून द्या. उलट तीच तुमच्या घाताला कारणीभूत ठरेल. बापाची संपत्ती जास्त असेल, ज्या घरात धार्मिक वातावरण नाही त्या घरातील मुलांना वाटतं की आपला बाप लवकर मारावा. सुनेला वाटतं कधी आपली सासू मरते, किल्ल्या आपल्याजवळ येतात. जीवनामध्ये अशा प्रकारचे भाव का तयार होतात? याचं कारण वळण नाही, प्रेम नाही, श्रद्धा, निष्ठा, आज्ञापालन काहीच गोष्टी नाही. भगवंतांनी सुग्रीवाची चांगली कान उघडणी केली. भगवान म्हणाले, सुग्रीवा, मोठ्या प्रयत्नाने एवढी सेना इथे यायला तयार झाली आहे. लक्षात ठेव, रावणाने जर तुला काही केलं असतं तर या सेनेच्या मनावर किती परिणाम झाला असता. मनुष्य जितक्या मोठ्या पदावरती असेल तेवढी त्याला शिस्त अधिक असायला हवी. तो जितका मोठा असेल त्याचे नियम तितकेच कठोर असतात. भगवान रामचंद्र सर्वात मोठे आहेत, त्यांचे जीवन सर्वात शिस्तबद्ध आहे. आमच्याकडे संन्यासी सर्वात श्रेष्ठ मानला जायचा, पण संन्यासाचे नियम सर्वात कठोरही असायचे. केवळ विशिष्ट वस्त्रांनी माणूस पूज्य ठरत नाही, असे पुष्कळ लोक हिंडत असतात. जीवनाला शिस्त हवी, मर्यादा हवी, अनुशासन हवे. सुग्रीवाने आपली चूक मान्य केली. अंगद शिष्टाई. युद्धाबद्दल काय करावे यासंबंधी प्रभूंच्या मनात आणखी एक विचार आला. प्रभूंना वाटले आपण रावणाला एक संधी द्यावी. युद्ध टाळण्यासाठी एक दूत पाठवावा. रावणाने जर सीतेला सन्मानपूर्वक परत केले तर एवढी सुंदर लंका नष्ट होणार नाही, वित्तहानी जीवहानी टळेल. दूत पाठवायचे ठरले. दूत कोण म्हणून कोणाला पाठवावे? सर्वांना वाटले हनुमंताला पाठवावे. भगवंत म्हणाले नाही, सारखा सारखा हनुमान नको. प्रभूंनी त्याकरता अंगदाला निवडले. प्रभूंनी अंगदाला निवडले ही केवळ राजनीती नाही, या घटनेकडे व्यवस्थापनाच्या दृष्टीने किंवा मानवा मानवांचे संबंध या दृष्टीने पाहावे. या कथेकडे बघण्याचे वेगवेगळे पैलू आहेत. अंगद तरुण आहे. भगवंतांचा विचार असा, तरुणांना कामाच्या जबाबदाऱ्या सोपवल्या पाहिजेत. जोपर्यंत आपण त्यांच्यावर कामं सोपवून त्यांना पुढे करत नाही तोपर्यंत त्यांची काम करण्याची शक्ती असूनही जागृत होत नाही, प्रगट होत नाही. मीच करतो मीच करतो असं करू नये. तुम्ही असलात की काम बिघडलं असंही म्हणू नये. तरुणांवर सोपवावे, त्यांना बरोबर बसवावे. ज्याला नेहमी नेहमी पुढे पुढे मीच व्हावे असं वाटतं त्याला संघटना करता येत नाही. ज्याला दुसऱ्यावर विश्वासच ठेवता येत नाही त्याला संघटन करता येत नाही. एका अंगदाला दूत म्हणून पाठवून भगवंतांनी कितीतरी गोष्टी साध्य केल्या आहेत. खरं म्हणजे भगवंतांच्यामध्ये सेनेमध्ये अंगद हा सर्वात कच्चा दुवा आहे, कारण अंगदाच्या वडिलांना भगवंतांनी मारले, म्हणून रामाच्या सैन्यात फोडाफोड करण्याकरता सर्वात जास्त योग्य कोण असेल तर तो अंगद आहे. रावण भेदनीतीचा प्रयोग करेल हे भगवंतांना ठाऊक आहे. हे रावणाने पुढे केले आहे आणि रावणाने अंगदाला सांगितलेही आहे की तुझ्या बापाला मारणाऱ्याचा पक्ष घेऊन तू माझ्याकडे आलायस. अंगदाला पाठवताना भगवंताला रावणाला हे दाखवून द्यायचे होते, ज्याला तू कच्चा दुवा समजतोस तो सुद्धा किती पक्का आहे ते बघून घे. सेनेची अभेद्यता रावणाने लक्षात घ्यावी आणि रावण वेळीच जागा व्हावा असं भगवंतांना वाटतंय. तिसरी एक महत्त्वाची गोष्ट असंही भगवंतांनी साधली की भगवंतांनी जर हनुमंताला पाठवलं असतं तर लंकेत गैरसमज झाला असता की यांच्याकडे हा एकटाच हनुमान आहे, दुसरं कोणीच नाही. माझ्याकडे एकसे बढकर एक लोक आहेत, हे लंकावासियांच्या ध्यानात यावे म्हणून भगवंतांनी अंगदाला जेव्हा सांगितलं की अंगदा जा, मी तुला माझा दूत म्हणून दौत्य करण्याकरता रावणाकडे पाठवीत आहे, तेव्हा अंगदाच्या नेत्रातून आसवांच्या धारा वाहिल्या. एखाद्याला दूत म्हणून पाठवणे हा सर्वोच्च विश्वास आहे, कारण एखाद्या दूताने मान्य केलेली गोष्ट राजाला बंधनकारक असते. जेव्हा एखाद्या देशाचे राजदूत सह्या करतात तेव्हा देशाच्या पंतप्रधानालाही हे सांगता येत नाही की आम्हाला ते मान्य नव्हते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.